मिरज तालुक्यातील अंकली गावांमध्ये बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ अंकली यांच्या माध्यमातून तिसरी धम्म परिषद 2025मध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या धम्म परिषदेचे ध्वजारोहण माजी सभापती स्नेहलताई सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच बुद्धिवृक्ष पूजन पूज्य भदंत डॉक्टर यशकाश पायन महाथेरो तसेच धम्म परिषदेचे उद्घाटन उद्योगपती CR Sanglikar यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच बौद्ध धम्माचा प्रारंभ पक्क्या पायावर झालेला आहे. हा धम्म मानवधर्म आहे, यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. सतत कक्ततेचा प्रचार करून भगवान गौतम बुद्धांनी पदलित बहुजनांची मने आकर्षित केली, त्यांना योग्य मार्ग दाखवला. भगवान बुद्धांची विचारसरणी लोकशाहीची आहे. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीर्घकाळ अभ्यास, चिंतन, मनन, संशोधन करून आपणास बौद्ध धम्म दिला. कोणताही भेदभाव नसणारा हा धम्म स्वीकारून आपण सर्वजण विकासात्मक वाटचाल करीत आहोत. ही वाटचाल अधिक गतिमान हालांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धम्माविषयीचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचावे या हेतूने बौद्ध संस्कार मंडळ अंकली यांनी आयोजित केले होते. यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर अमर कांबळे, मार्गदर्शन राजवैभव शोभा रामचंद्र, प्राध्यापक सुकुमार कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक गौतमीपुत्र कांबळे, परमित धम्म कीर्ती हे लाभले होते. तसेच निहाल कोरे यांची IAS पदी आणि दीपाली कोलप यांची सहाय्यक सरकारी अभियोक्ता गट अ पदी निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला आहे. यावेळी आभार व्यक्त पद्माकर कांबळे आणि सूत्रसंचालन जितेंद्र कोलप यांनी केले आहे. यावेळी मोहन कोलप, प्रल्हाद कांबळे, शशिकांत कोलप, गजेंद्र कोलप, हर्षद कांबळे, प्रदीप कांबळे, अमोल भाले, वैभव कोलप, सर्जेराव मोरे, क्षितिज कांबळे, दीपक कुरणे, विशेष सहकार्य सिद्धार्थ तरुण मंडळ करलवाडी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ अंकलीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2025 या कार्यक्रम सोहळ्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका, सर्वांना सविनय जय भीम करते. धर्माचा प्रचार होणं फार गरजेचं आहे आणि या परिषदेला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला, बघून छान अत्यंत आनंद वाटला. सांगलीकर साहेबांनी पहिलाच मुद्दा मांडला की आपलं कर्तव्य आहे, समाजात धर्माचा प्रसार झाला पाहिजे, धर्माच्या विचारावर चाललं पाहिजे. आज उद्याची परिस्थिती पाहता आपणाला वाटतंय की आपण नोकर वर्ग आहे, राजकीय क्षेत्रात चांगल्या वर्गावर काम करतोय, चांगल्या हुद्द्यावर काम करतोय, औद्योगिक क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करतोय, पण हा आत्ताचा आपला तात्पुरता दृष्टिकोन राहिला. पण इथून पुढची वाटचाल खूप अत्यंत गंभीर आणि अवघड आहे. त्यासाठी आंबेडकरी विचारावर चालण्याचा प्रयत्न सर्वांनी करायला पाहिजे आणि धर्माचा विचार आत्मसात करून आपण सक्षम राहून येणाऱ्या पुढच्या संकटाला तोंड येऊन त्याच्यावर मात करण्यासाठी ह्या वाटचालीवर चालणे फार गरजेचं आहे. आणि येणाऱ्या भावी पिढीला धम्म समजला पाहिजे, बाबासाहेब समजले पाहिजे आणि ह्या वाटचालीवर जी आपली जडणघडण होईल ती अत्यंत यशस्वी ठरेल आणि आपण येणाऱ्या पुढच्या काही भौतिक अडचणी असतील त्याला आपण सक्षमपणे सामोरं जाऊ शकेल. त्यामुळे आपण सर्वांनी सक्षम व्हायचं आहे आणि प्रत्येक धम्म परिषदेला आपल्या सर्व समाज बांधवांचा चांगला प्रतिसाद लाभावा अशी अपेक्षा व्यक्त करते आणि पूर्ण सांगली जिल्हा धम्म समुचित झाला पाहिजे, धम्माचा प्रचार चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करते.